नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर गेल्या वर्षी 8 मार्चला एक मालिका सुरू करण्यात आली होती. ही मालिका म्हणजेच पुन्हा कर्तव्य आहे. या मालिकेचा विषय काहीसा वेगळा होता. अभिनेत्री अक्षय हिंदळकर आणि अक्षय म्हात्रे यांची नवी जोडी या मालिकेत मुख्य भूमिका साकारत होती. यामध्ये या दोघांनी वसुंधरा आणि आकाश ही पात्रे साकारली. या मालिकेत अनेक मजेदार ट्विस्ट प्रेक्षकांना पाहायला मिळाले. पण आता ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार असून नुकताच या मालिकेचा शेवटचा भाग शूट करण्यात आला आहे. यानंतर या मालिकेतील वसुंधरा म्हणजेच अभिनेत्री अक्षय हिंदळकर हिने सोशल मीडियावर एक भावूक पोस्ट शेअर करत आता सर्व प्रेक्षकांचा निरोपही घेतला आहे. पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या सेटवरील काही फोटो आणि व्हिडिओ शेअर करत अक्षय हिंदळकरने लिहिलं, आज पाऊल निघत नव्हतं, चला निरोप घेते. मला या क्षणाला काय वाटते हे मी शब्दात व्यक्त करू शकत नाही, पण या प्रवासात खूप चांगली माणसं भेटली, अनेक आठवणी माझ्याबरोबर घेऊन जात आहे, खूप प्रेम, असे म्हणत अक्षयाने तिच्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका तुम्ही पाहायची का आणि तुम्ही या मालिकेला मिस कराल का हे कमेंट करून नक्की सांगा.